अर्चना, झाली का ग पूजा?
हा. हो, पूजा माझी झालेली आहे मांडून. बघा, आज लास्ट गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्याचा चौथा गुरुवार आहे. तर आज उद्यापन करणार आहे आणि गोडाचा नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य आज बनवणार आहे. तर माझी पूजा वगैरे सगळे मांडून झालेली आहे. तर बघा, आज मी पुरणपोळीची पण तयारी केलेली आहे थोडी.
चला चला, बघू काय काय केले.
हे बघा.
हे काय केले?
पुरण मी डाळ शिजू घालून मी पुरणचं हे दिलेलं आहे, साखर वगैरे टाकून मिक्स केलेलं आहे. आता वाटायचं आहे मला. आणि आमटीची पण तयारी केली आहे. खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे जे पाणी असतं आमटीसाठी काढलेलं येळवणीचं, ते पण मी काढून ठेवलेलं आहे. तर आमटी पण मला बनवायची आणि अशी माझी थोडीशी तयारी चालू झालेली आहे आता पुरणपोळीची. आणि माझी पूजा पण झालेली आहे. आणि पुढं कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
पण तुम्ही असा ब्लॉग बनवत राहिलात, बोलत राहिला तर तुम्हाला भूक नाही का लागणार लवकर?
भूक तर लागलेली आहे, पण खाऊन पण झालेलं आहे आमचं, म्हणून ते इथं उभं आहे.
हा.
खाल्ल्याशिवाय कसं. हे बघा, माझी आमटी झाली तयार. खूप छान झाली आमटी, लाल मस्त तर्री आलेली आहे. आणि पुरण पण माझं वाटून झालेलं आहे. पीठ मळून झालेलं आहे पुरणपोळीसाठी. इकडं जाऊबाई मानसी काय करायला लागली?
भजी बनवते आहे.
इकडं बघा, भज्याची पण तयारी, म्हणजे भजी पण झालेत आमचे.
कुरवडी पापड झालेले आहेत.
हे बघा, आणि पापड कुरवडी पण तयार आहे. आणि मुलं काय म्हणतात, ही जी कुरवडी आहे त्याला कुरवडी म्हणतात, तर माझा मुलगा म्हणतो कुर्डवाडी. आमच्या गावाला जाताना लागतं कुर्डवाडी, त्याचं नावच पाडलंय त्यानं कुर्डवाडी म्हणून. बघा, आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. किती छान फुगली आहे. आणि चांगलं तेल पण लावायचं पुरणपोळीला की चांगली पोळी दिसते, चांगली लागते पण. खूप छान पोळी बनली आहे. आपली पुरणपोळी झाली आहे तयार. नमस्कार, राम राम मंडळी, कशा आहेत सगळं? मस्त मजेत ना? तर आज आहे लास्ट गुरुवार, चौथा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. तर नैवेद्यासाठी मी पुरणपोळी बनवते. तर बघा, माझ्या पुरणपोळ्या चालू आहेत. किती छान पुरणपोळी माझी फुगलेली आहे मस्त अशी. बघा, बघू शकता तुम्ही. तर या सगळेजण खायला.
अर्चना, झाल्या का पोळ्या?
हो, चालू आहेत बघा ना, चालू आहेत हे बघा.
वा वा वा, एकदम भारी. आता लाटून दाखवा बरं, कशी लाटते मला बघू दे.
हो, आता लाटून पण दाखवायचं.
माझ्या तर पोळ्या पण झाल्या, सगळंच झालं.
हे बघा, एवढं बनवून पण झालेत माझ्या.
<laughs> पण मी व्हिडिओ नाही काढला, कारण मी गेल्या वर्षी पूर्ण पुरणपोळी स्वयंपाकाचा व्हिडिओ काढला होता.
आता याची पुरण घातलेले आता. आता
बघा आता अर्चना कशी पोळ्या लाटते.
अरे वा, तू तर सासूबाईपेक्षा पण फटाफटा फटाफटा करायला लागली.
चांगल्या कडा लाटून घ्यायच्या.
हा.
नंतर त्याला पलटी करायचं, थोडंसं पीठ लावायचं, जास्त नाही.
हा.
बघा मस्त माझी पोळी झालेली आहे बनून.
हा, अरे वा, क्या भारी.
टाकूया
फटाफट.
आणि गॅस फास्ट.
गॅस फास्ट, कमी जास्त करून पोळ्या भाजायच्या.
हा, की असं भाजताना आपल्याला दिसते की भाजली म्हणून.
हम्म. हम्म.
आणि नंतर हे बघा पोळी माझी टाकून झालेली आहे. आता दुसऱ्या पोळीची पण तयारी चालू आहे.
तुमच्या सासूबाईचा आवाज वाढला म्हणून म्यूट केलता.
सासूबाईंचा आवाज आमचा चांगला आहे.
<laughs> तो वाढला की वाढतो मग.
हा, हे बघा पोळी पलटी करून घ्यायची आणि चांगलं तेल लावायचं.
तूप पण लावायचं ना?
तुपाची नाही, आम्ही तेलाचीच बनवते.
तेल पोळ्या नाही, तेल पोळ्या नाही, ऍक्च्युली पीठ पोळ्या आहेत या, पण तेल
हा,
हा, तेल पोळ्या वेगळ्या.
लावून.
हे बघा चांगली मस्त फुगली आहे.
मस्त फुगली ग पोळी.
हा,
हो हो, भारी भारी.
थोडासा मी गॅस कमी करायला पाहिजे होता.
करून घ्या आता पटापटा पोळ्या.
हो, बाय. बघा माझा पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे. आमटी, भात, कुरवडी, पापड, पोळी आणि भजी हे देवांचे नैवेद्य बनवलेले आहेत आणि हे पण देवासाठीच ताट बनवलेलं आहे. बघा मी अशी पूजा केलेली होती, ते तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर हे केळी आणि हे पुस्तक आणि दही असा बायकांना आल्याच्यानंतर, सुवासिनीला आल्याच्यानंतर हा प्रसाद असा द्यायचा आणि पुस्तकही द्यायचं. कोण कोण काय आणखीन काय पण वाटतं तर आम्ही नाही असं वाटत, आम्ही संक्रांतीच्या वेळेसच वाटतो. तर आज आम्ही फक्त केळी आणि फुलांचा एक गुच्छ देऊन आणि पुस्तक देऊन त्यांच्या ओटी भरतो. आणि सगळ्या सुवासिनी येतात, पण 7 जणी असतात, पण आम्ही जास्त बोलवतो. चला, हा ब्लॉग कसा वाटला तो नक्की सांगा. बाय.
हा,
दाखवायचं ना
उखाणा घ्या.
आता असतो नाही उतार.
असतो की, महिलांनी जिथं जायचं तिथं उखाणा घ्यायचा असतो.
राहू दे, राहू दे. चला चला, दोघींनी पण चला. हा हा, येतो.